दुरशेत गावकऱ्यांचे रस्ता रोको आंदोलन. पेण तालुक्यातील दुरशेत गावकऱ्यांनी आज रस्ता रोको आंदोलन केला. दुरशेत फाट्यावरून गावापर्यंत मोठ्या अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. दुरशेत गावांच्या वरच्या बाजूला खडी, दगड, खाणी, क्रेशर या मोठ्या प्रमाणात असल्या कारणामुळे मोठे मोठे डंपर भरून खडी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. याचा फटका दुरशेत गावातील रहिवाशांना होत आहे. मागील काही महिन्यांमध्ये या दुरशेत फाट्यावर बरेच अपघात झाले. गावकऱ्यांनी प्रांत अधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन यांना निवेदन अर्ज देऊनसुद्धा या खडी क्रेशर मालकावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. म्हणून आज दुरशेत फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. कशा पद्धतीने परवानग्या देऊन मोठ्या प्रमाणात खडी खनी क्रेशर खडी वाहतूक होत आहे. दरडग्रस्त गाव असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात ब्लास्ट करून डोंगर फोडला जातोय व खडी दगड काढला जातोय. याचा फटका समस्त तिथल्या परिसरातील गावकऱ्यांना बसत आहे. प्रशासनाने यावर कडक कारवाई करून वेगवेगळ्या मार्गाने रस्ता करावा असा गावकऱ्यांचा अट्टहास आहे. आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
त्यांनी जरा थोडंसं जास्तच बोललं महसूलविषयी, त्यांना कदाचित माहिती नसेल. मग संतोष ठाकूर, तुम्ही या, तुम्हाला सर्व परमिशन देतो मी.
तुम्ही दिलेले आहेत ना?
हा, मग तेच सांगतो, परमिशन कोण देतं? कलेक्टर ऑफिसने दिले, कोणी दिले? तुम्ही माहिती नसल्यापेक्षा जास्त लोकांसमोर बोललात, असं नसतं. वस्तुस्थिती मांडता आली पाहिजे आपल्याला. दुसरी गोष्ट, ठीक आहे, आपला रस्त्याचा प्रश्न हा जुन्या आहे. त्या संदर्भात मी काल बैठक सुद्धा घेतली. बैठकीमध्ये असं ठरलं की त्यांना वेळ पाहिजे. जर वेळ दिला त्यांना, रस्ता करायला जर वेळ दिला.
कोण असेल तर महसूल विभाग, पेणचे तहसीलदार ह्याला सर्वात मोठे जबाबदार आहेत. वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी ह्याला जबाबदार आहेत आणि RTO ज्याला म्हणतो आपण परिवहन विभाग, तो ह्याला जबाबदार आहे. अजिबात छत्र्या काढू नका, काही गरज नाही छत्र्या काढायची. कारण जर छत्र्या काढल्या त्या हरामखोरांना वाटेल की हे घाबरतील, एक दिवसाची शोबाजी आहे. तुम्ही शोबाजी करायला आलात? शोबाजी नाही ना, भिजूया. त्यांनाही कळू द्यात. आणि जर तिथे पुन्हा जे आले ते समोर, तर त्यांना सांगायचं की साहेब चालत जाऊन या तुम्ही.
तुम्ही ज्या पद्धतीने, कारण माझा तरुणांवर खूप मोठा विश्वास आहे, म्हणजे आता उदय भाऊंनी सांगितलं, यमुनाताईंच्या पायाला हात लावलं मी, कारण त्या वयाने जरी मोठ्या असल्या आणि जसं सांगितलं की पंचायत राज काय आहे, पत्रकार बंधूंना हे सांगायला मला आवडेल की ह्या गावाने, या महिला बचत गटाने किंवा इथल्या महिला मंडळाने जे काम केलेलं आहे ते पंचायत राज व्यवस्थेला सुद्धा दखल घ्यावी लागली होती. यांना पंचायत डॉक्टर PV Mandlik ट्रस्टचा पुरस्कारही मिळाला होता. त्यापैकी काही महिला इथे आहेत. मित्रांनो, ही जी जशी दुरशेतमध्ये अवस्था आहे ना, तशीच अवस्था दुष्मी खारपाडा नवे पेनच्या सर्व परिसरामध्ये आहे. बोरगाव पासून ते अगदी दुष्मीच्या टोकापर्यंत सर्वत्र हीच परिस्थिती आहे. परंतु घरातून बाहेर निघायला कोण मागत नाहीये आणि तुम्ही मागे बाहेर पडलात म्हणून तुमचा विजय पहिला आहे. शरम वाटायला पाहिजे या व्यवस्थेला. ही व्यवस्था आमच्या ग्रामस्थांना लिहून देते. 20 मे रोजी जर प्रशासनाचे अधिकारी ऐकत असतील आणि पोलीस प्रशासन, तर कॅमेरा चालू करा, ऑन कॅमेरा बोलतोय. 20 मे ला तुमच्या परिवहन विभागाने एक दिवसाचा सर्वे केला वायू पथकामार्फत. त्याच्यात किती गुन्हे दाखल केले असतील अवजड वाहनावर फक्त ह्या भागावर आहे. हा एक रस्ता आणि दुष्मी खारपाड्याचा रस्ता. 21 लाखाचा दंड वसूल केला एका दिवसात परिवहन विभागाने. 471 वाहनांवर एका दिवसात कारवाई केली. एका बाजूला ही परिस्थिती आहे. मी पत्रकारांना ते पत्र देतो, पाठवून देतो तुम्हाला. दुसऱ्या बाजूला अशी अवस्था आहे की तहसीलदार आमचे यांना परवानगी देतात, दगडखानींना परवानगी देतात. किती खाणींना परवानगी देतात तुमच्या माहितीसाठी सांगतो सगळ्यांना मित्रांनो, या रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी एकाही दगडखानीला परवानगी दिलेली नाही. ज्या परवानगी दिल्यात पेण तालुक्यात त्या तहसीलदारांनी दिल्यात, प्रांतांनी दिल्यात. किती दिल्या, त्यांना अधिकार कितीचा आहे? फक्त 500 ब्रास. मला आता तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, एक डंपर साधारण किती ब्रासचा असेल ओव्हरलोडेड केला तर? 40 ते बरोबर 50 टन, 40 ते 50 टन. जर इथे असे किती जातात ह्या रस्त्यावर, ह्याच फक्त बघू, दुष्मी खारपाडा नंतर बोलू. पत्रकारांनी याची नोंद घ्या. 500 ब्रासची जर तुम्ही परवानगी देताय तर दिवसाला 500 डंपर चालत असतील, तेही ओव्हरलोडेड 40 ते 50 टनाचे, तर तुम्ही याचा अर्थ हे प्रशासकीय यंत्रणा माखलेली आहे. आणि म्हणूनच 10 दिवसापूर्वी मी स्वतः माझ्या सहकाऱ्यांसह रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की साहेब, तुम्ही जर म्हणताय परवानगी दिल्या नाहीत तर मग हे एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन होते कुठे, कोण करतोय, कसं करतोय? त्याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. त्याच्या उलट काही तथाकथित युट्यूब चॅनल धारक ते आमच्या आदिवासी बांधवांना मजुरीशी घेतले ज्या ह्यांनी क्वारीवाल्यांनी आणि तिकडे जिल्हाधिकाऱ्यांकडे नेले, 1200 रुपये देऊन त्यांना दिवसाचे दिले आणि नेले तिथे आणि त्यांना सांगतात आम्हाला जुना रस्ता पाहिजे, आम्हाला जुना रस्ता पाहिजे. अरे त्यांच्या हक्काचा रस्ता त्यांना असताना तुम्ही जुने रस्ते द्यायची गरज काय? त्यामुळे ह्या समाजाचं म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की 500 ब्रास आणि 500 ट्रक किंवा 500 डंपर यामधला फरक न करण्या एवढे बुद्ध आहोत का आपण? त्यामुळे इथल्या तहसीलदारांची चौकशी होणं गरजेचं आहे. इथल्या वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांची, एका बाजूला साधं कुंपण पावसाळी भाजीपाला लावला तर त्याचं कुंपण तोडलं जातं आणि दुसऱ्या बाजूला आत्ता तिथे पत्रकारांनी तिथे जाऊन बघा, ह्या रस्त्याच्या सरळ पुढे पुन्हा तिथे वन विभागाच्या राखीव वन विभागाच्या जागेमध्ये रस्ता कसा बनला, याचा अर्थ वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप पाटकर सुद्धा याला सहभागी आहेत. त्यानंतर येतो परिवहन विभागाकडे. परिवहन विभाग जेव्हा इथे आमचे हे तरुण मंडळी जेव्हा त्रासतात, जेव्हा काहीतरी होतं त्यावेळेस फोन करतात पोलिसांना किंवा परिवहन विभागाला, तेव्हा उत्तर त्यांना काय देतात की आमची हद्द नाहीये. मग आज काय गरज होती तुम्हाला एवढ्या गाड्या आणायची? गरज काय तुम्हाला? हे सगळं सगळ्यांची मिलीभगत आहे. त्यामुळे ह्या मिलीभगतला तोडायचं असेल तर आपल्याला तुम्हा तरुणांना, आणि तुम्ही खरंच खूप सुशिक्षित तरुण आहात, मला खरं तर तुमच्यावर बोलायचं होतं, परंतु मला माहिती आहे पत्रकार मंडळी ते थांबली होती की त्यांना काही मुद्दे पाहिजे आहेत, जे मुद्दे इथे काही आपल्याकडे राहून जातात. तर आपलं म्हणणं हे आहे की आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्या. पत्रकारांना दुसरी गोष्ट सांगतो, 500 ब्रासची जरी परवानगी द्यायची असेल, तहसीलदारांनी 500 ब्रासची जरी परवानगी दिली तर ती परवानगी देताना 28 प्रकारच्या अटी घातलेल्या आहेत. त्यातली अट ही आहे की तुमची पर्यायी वाहनाची व्यवस्था काय आहे. त्यातली अट ही आहे की तुमच्याकडे किती साहित्य हे सगळं वाहून नेण्याला किंवा खोदकाम करायला. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तहसीलदार जेव्हा परवानगी देतोय, माझ्याकडे एवढा कट्टा आहे, मगाशी जसं नंदा मॅडमांनी सांगितलं ना की मुद्देसूद मांडायचं किंवा काय, तर त्याचं डॉक्युमेंटेशन होत आहे आणि त्या डॉक्युमेंटेशन नुसार.